जरा जरा या पुढे या.
Thank you. नमस्कार, मी संजय कुंभार. थोडक्यात सगळ्यांनी परिचय करून दिलेला आहे. मला संधिवाताचा त्रास आहे, त्याला इंग्लिशमध्ये अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस म्हणतात.
सर, किती वर्षापासून त्रास आहे?
2001 पासून, म्हणजे 24 वर्ष झालं हा मला त्रास आहे. आणि माझे भाऊ, सख्खे भाऊ डॉक्टर MD medicine असल्यामुळं मी सर्व प्रकारच्या टेस्ट केलेल्या आहेत, सर्व प्रकारच्या हॉस्पिटल जाऊन आलेलो आहे. त्यांनी सांगितले कुठल्याही गोळ्यावर हे बरं होत नाही. सगळे प्रकार, ॲलोपॅथी, नॅचरोपॅथी, जेवढे काय पॅथी आहेत तेवढे सगळे पॅथी केलेले आहेत. अजूनसुद्धा गोळ्या चालू होत आहेत. परंतु 3 महिन्यापासून Todkar sir, Petkar sir, Ananda Patil sir हे पाठीमागं लागले, भोपी सर, की प्रोडक्ट घ्या, प्रोडक्ट घ्या. पण मला एवढा विश्वास नव्हता की बाबा ह्या एवढी औषधं खाल्ली त्यांना होत नाही तर यानं काय होणार आहे, फक्त झोपूनच औषधं मी इंटेक घेतली, याच्यावर नुसतं झोपून काय फरक पडणार आहे. तरीसुद्धा मी 3 महिने विचार केल्यानंतर परत त्यांचे फोन यायला लागले आणि म्हटलं ठीक आहे, एकदा प्रयत्न करून बघूया. म्हणून मी गेल्या महिन्यात प्रोडक्ट घेतला. गेल्या महिना नाही झाला अजून, 15 दिवस झाले जास्तीत जास्त.
20 तारखेला.
हां, 20 तारखेला घेतला.
20 डिसेंबर.
15 दिवसात मला, तुम्हाला पटणार नाही, 40% फरक पडला. मी चालताना वाकून चालत होतो, आता माझी मान ताट आहे. ताट मानेने जगायला मला या प्रोडक्टने शिकवलंय आणि शिकतच राहणार आणि शिकणारच आहे.
बघा मित्र, हे आहेत कुंभार साहेब कोल्हापूरचे, ज्यांना 24 वर्ष जो त्रास होता, सगळ्या ॲलोपॅथी, होमिओपॅथी, आयुर्वेद सगळं करून यांना रिझल्ट आला नव्हता. पण आज E-Biotoriumचं प्रोडक्ट वापरून 15-20 दिवसात त्यांना 40% फरक पडलेला आहे. आता 3 महिन्यानंतर, 100 दिवसानंतर त्यांना काय फरक पडेल इमॅजिन करा. त्यांनी आत्ताच सांगितलं की मला खाली मान करूनच चालायला लागत होतं, पण प्रोडक्टनं रिझल्ट आला आणि मी वरती मान करून चालतोय. ह्याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय आहे? जोरदार टाळ्या. सर, तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल आमच्या E-Biotorium कंपनीकडनं आणि आमच्या 100 करोडपती डायमंड ग्रुपकडनं तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. लवकर तंदुरुस्त व्हा. धन्यवाद sir.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.